प्रश्न खूप गंभीर आहे, कारण गेले अनेक वर्ष नारायणगाव, वारुळवाडी, गुंजाळवाडी, सावरगाव हा रस्ता खड्डेमय झाला आहे. म्हणजे रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हा मोठा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. गेले दहा वर्षापूर्वी पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधनं या रस्त्याचं काम झालं. त्याच्यानंतर पाच वर्ष मेंटेनन्सच्या नावाखाली या रस्त्याच्या खड्डे दुरुस्ती असेल, इतर काय दुरुस्ती असतील त्या करण्यात आल्या. परंतु त्याच्यानंतर गेले चार पाच वर्ष या रस्त्याची इतकी दुरावस्था झालेली आहे की या रस्त्याकडे ना प्रशासनाचं लक्ष ना कोणत्या लोकप्रतिनिधीचं लक्ष आहे. त्यामुळे आमच्या सर्व शेतकऱ्यांबरोबरच तरुणांची, विद्यार्थ्यांची, महिलांची इतक्या मोठ्या प्रमाणात कुचंबना होती की नारायणगाव सारख्या बाजारपेठेमध्ये येण्यासाठी हाच सगळा गुंजाळवाडी असेल, सावरगाव असेल, तिथल्या सगळ्या वाड्या वस्त्या असतील, यांना जोडणारा एक दुवा म्हणून या रस्त्याकडे पाहिलं जातं. आणि याच रस्त्याने सर्वसामान्यांना, सर्व नागरिकांना, महिलांना या रस्त्याने नारायणगावच्या बाजारपेठेमध्ये यावं लागतं. वारुवाडीसारखी मोठी शालेय संस्था असणारी वारुवाडी असेल, नारायणगाव असेल, या ठिकाणी सर्व शालेय संस्था आहेत आणि हजारो विद्यार्थ्यांची दररोज या रस्त्यावरनं ये जा होत असते. या विद्यार्थ्यांना किती त्रासाला समोर जावं लागतं हे त्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना विचारा. आज शेतकऱ्याचा माल सुद्धा नारायणगाव सारखी बाजारपेठ असेल, इथून कोणत्याही मुंबईसारख्या बाजारपेठेत, पुण्यासारख्या बाजारपेठेत जर या रस्त्याने माल घेऊन यायचा असेल तर आमची टोमॅटो निम्म्या रस्त्यामध्ये निम्मी फुटली जातात, भाजीपाल्याची दुरावस्था होते. द्राक्षासारखं गुंजाळवाडी हे संपूर्ण राज्यामध्ये द्राक्ष शेतीच्या उत्पादनामध्ये अग्रेसर गाव आहे. आज एक हजार एकर क्षेत्र फक्त गुंजाळवाडी गावामध्ये आहे. संपूर्ण जगाच्या बाजारपेठेवर राज्य करणारं गुंजाळवाडीतील शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांचा माल जर कोल्ड स्टोअरपर्यंत असेल, परदेशी बाजारपेठेपर्यंत पोहोचवायचा असेल तर याच रस्त्याने जावा लागतो. आणि निश्चितपणे हा माल त्या रस्त्याने वाहतूक होत असताना त्या मण्यांची गळ त्या ठिकाणी होते, त्याचप्रमाणे या मालाला क्रॅकिंग होत होत असतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये या मालाची लाखो रुपयांचे नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्याला भुर्दंड सोसावा लागतो. आज रुग्णांना जर नारायणगाव सारख्या ठिकाणी रुग्णालयामध्ये एखाद्या आजारी पेशंटला आणायचं ठरलं तर तो रुग्ण जागेवर जितका आजारी असतो त्यापेक्षा रुग्णालयापर्यंत येईपर्यंत त्याची अवस्था इतकी हलकीची होते की अतिशय बिकट अवस्थेमध्ये त्याला रुग्णालयापर्यंत या रस्त्याच्या खड्ड्यांमुळे यावं लागतं. आज आमच्यासारख्या तरुण पिढीचे, म्हणजे ज्यांना उद्याच्या बलशाली भारताचे भावी पिढी म्हटली जाते, त्यांची मनके आज खिळखिळी व्हायची वेळ आलेली आहे, नवे खिळखिळे झालेले आहे. आणि एक दिवस आता मागच्या आठवड्यामध्ये आमच्या दोन तरुण जेव्हा या रस्त्याने मोटरसायकलवर प्रवास करत होते, खड्ड्यामध्ये या दोन तरुणांना खड्ड्यामध्ये आदळून अपघात झाला आणि या दोघांना ज्यावेळेला आम्ही पुण्याच्या संचेती हॉस्पिटलच्या डॉक्टर पाटील यांच्याकडे घेऊन गेलो त्यावेळेला एकाची डिस्क सरकली होती आणि एकाच्या मणक्यामध्ये त्या ठिकाणी गॅप मोठ्या प्रमाणात फ्रॅक्चर झालं होतं. मग त्यामुळे आमच्या सगळ्या तरुणांमध्ये त्या दिवशी परवाच्या दिवशी खूप असा चर्चा झाली आणि सगळे तरुण संतप्त झाले. तरुणांच्या प्र प्रतिक्रिया खूप उद्विग्न होत्या की आपण हे आपण हा रस्त्याने आपल्याकडे कुणीही पाहत नाही. बरं, या रस्त्याच्या संदर्भामध्ये गेले अनेक वर्ष, म्हणजे हा काय आठ दिवसाचा किंवा दहा दिवसाचा पंधरा दिवसाचा महिन्याचा प्रश्न नाही, गेले अनेक वर्ष ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या माध्यमातून असेल, इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींकडे, मग ती जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आमदार असतील, खासदार असतील, यांच्याकडे वेळोवेळी निवेदनं दिली गेली आहेत, वेळोवेळी ग्रामस्थांनी यांच्याकडे मागण्या केलेल्या आहेत, परंतु कुणाचं या रस्त्याकडे लक्ष नाही, अजिबात दुर्लक्ष झालेलं आहे. आणि या रस्त्याचा जो त्रास होतोय तो फक्त आम्हाला आणि आमच्या सगळ्या पिढीला सहन करावा लागतोय. त्यामुळे तरुणांच्या भावना अतिशय संतप्त होत्या की त्या दिवशी ज्या वेळेला अपघात झाला त्यावेळेला सगळे तरुण पेटले आणि त्यांनी असं ठरवलं की हा रस्ता जेसीबी आणून उघडून टाकायचा, आता या रस्त्याला कुणालाच जाऊन द्यायचं नाही, कारण बऱ्याच वेळा आपण कायदेशीर मार्गाने असेल, सगळ्यांच्या सदनशील मार्गाने सगळ्यांकडे मागण्या केल्यात, परंतु जर आपल्याकडे कोणी पाहत नसेल तर हा रस्ता कायमचा बंद करून टाकू आणि मग काय होईल ते होईल, अशा तरुणांच्या ज्या भावना होत्या. परंतु ज्या वेळेला आम्ही तिथे पोहोचलो, मी असेल, अतुल शेठ असतील, त्यावेळेला आम्ही त्यांना शांत केलं आणि रस्ता खोदणे किंवा उखडणे ही कायदेशीर बाब चुकीची आहे, आपण असं न करता उद्या सकाळी आपण निवेदन देऊ, पीडब्ल्यूडीला देऊ, पोलीस स्टेशनला देऊ, संबंधित अधिकाऱ्यांना त्या संदर्भामध्ये निवेदन देऊ आणि हा निषेध व्यक्त करू रस्त्यावर बसून, असं त्या मीटिंगमध्ये ठरलं गेलं. तरुणांना शांत करण्यात आलं. म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पोलीस स्टेशन असेल, पीडब्ल्यूडी असेल यांना निषेध व्यक्त करायची पत्र दिली आणि सकाळी अकरा बारा वाजता आम्ही त्या ठिकाणी सगळे तरुण जमलो आणि वारुळवाडी ज्या ठिकाणाहून हा रस्ता खराब व्हायला सुरुवात झाली त्या वारुळवाडीच्या ठिकाणी आम्ही सगळे तरुण येऊन त्या ठिकाणी बसलो. तरुण बसल्यानंतर त्या ठिकाणी फक्त निषेधाचीच भाषणं झाली किंवा ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या ती तरुण असतील, ग्रामस्थ असतील, महिला सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यांनी सगळ्या निषेधाच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या की या रस्त्याला कोणी वाली नाही, या रस्त्याकडे संबंधित सगळ्यांचं दुर्लक्ष आहे आणि म्हणून आम्ही जे निवेदन आणलं आहे ते संबंधित अधिकाऱ्यांनी स्वीकारावं आणि आम्हाला लेखी आश्वासन द्यावं, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, अशा पद्धतीच्या त्या भावना होत्या. त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आले, पोलीस अधिकारी होते, महसूलचे अधिकारी होते, या सगळ्यांसमक्ष हा त्या ठिकाणी जो काही निषेध सभा झाली ती सगळ्यांच्या समक्ष झालेली आहे. आणि त्यावेळेला सगळ्या तरुणांनी आणि सगळ्या ग्रामस्थांनी एकमुखाने मागणी केली, आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली की आम्हाला लेखी आश्वासन द्या की उद्याच्या उद्या आम्ही हे खड्डे भरून काढू आणि जो रस्ता मंजूर झाला तुम्ही असं म्हणता त्याची आजपर्यंत वर्क ऑर्डर निघालेली नाहीये, भूल थापांना आजपर्यंत सगळे नागरिक बळी पडलेले आहेत, त्याची वर्क ऑर्डर कधी काढणार हे आम्हाला लेखी द्या, अशा संदर्भामध्ये त्या ठिकाणी मागणी झाली. आणि म्हणून त्या संबंधित अधिकाऱ्याने त्या ठिकाणी लेखी पत्र असं दिलं की उद्या तारीख चौदा उद्या तारीख तेरा तारखेपासून बारा तारखेला आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं, आम्ही रीतसर मागणी केली, तेरा तारखेपासनं हा रस्त्याचे सगळे खड्डे बुजवण्याचं काम आम्ही उद्या सकाळपासून लगेच चालू करतोय आणि येत्या वीस तारखेला या कामाची वर्क ऑर्डर निघाली जाईल, वर्क ऑर्डर झाल्यानंतर लगेच नवीन कामाला सुरुवात केली जाईल, अशा पद्धतीचं लेखी आश्वासन संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला दिल्यानंतर आम्ही त्यांचे आभार मानले, महसूल विभागाचे आभार मानले, उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांचे त्या ठिकाणी आभार मानले आणि ही सभा त्या ठिकाणी ही जी निषेधाची संदर्भामध्ये बैठक होती त्या ठिकाणी संपली. सगळे शांततेच्या मार्गाने आपापल्या घरी निघून गेले.
की आपल्या या निदान मागणीचं, या निषेधाचं काहीतरी फलित झालं की उद्या सकाळपासनं या रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात होईल. आणि साहेब, उद्या आज काल सकाळपासूनच या रस्त्याच्या दुरुस्तीला निश्चितपणे सुरुवात झाली, म्हणजे आंदोलनाचं यश आहे. लोकशाही मार्गाने जर ग्रामस्थ, नागरिक, शेतकरी जर रस्त्यावर येत असतील आणि त्यांचा संताप व्यक्त करत असतील आणि काहीतरी मागणी करत असतील तर तो गुन्हा आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि हा जर गुन्हा असेल तर आम्ही आमचा त्रास, आम्ही आमच्या अडचणी सांगायच्या कोणाला? आणि जर सांगूनही ऐकत नसतील, ही दोन दिवसाची अडचण दहा दिवसाची अडचण नव्हती, गेले चार पाच वर्षाची इतकी गंभीर अडचण आहे. आणि ही अडचण जर आम्ही त्या ठिकाणी जर सांगायचा प्रयत्न करत असेल आणि तो जर गुन्हा होत असेल तर हा लोकशाहीला दाबण्याचाच प्रयत्न आहे असं म्हणायला लागेल. म्हणजे तुमच्यावर त्रास होतोय, तुमच्यावर अन्याय होतोय, तुम्हाला अडचण येते, तुम्ही बोलू नका, बोलले तर निश्चितपणे तुमच्यावर गुन्हा नोंद होईल. म्हणजे मुस्कटदाबी करण्याचा जर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी प्रयत्न करत असतील तर त्याचा जाहीर शब्दामध्ये आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि साहेब, जर गुन्हा फक्त रस्त्यावर अर्धा एक तास बसले म्हणून वाहतूक खोळंबली म्हणून जर आमच्यावर गुन्हा नोंद होत असेल, आमच्या नागरिकांवर, आमच्या शेतकऱ्यांवर गुन्हा नोंद करीत असेल तर हा जो पुणे नाशिक हायवे या ठिकाणी जातो, दिवस दिवसभर ट्रॅफिक जाम असतो. या रस्त्याच्या अड अड रस्त्याच्या थांबलेल्या कामामुळे किंवा रस्त्याच्या अडचणीमुळे आज दिवस दिवसभर ट्रॅफिकमुळे नागरिक हैराण होतात. आज कितीतरी डिलिव्हरी, गरोदर महिलांची डिलिव्हरी रस्त्यात झालेली आहे. ॲम्ब्युलन्समध्ये पुण्यासारख्या ठिकाणी जाणारे रुग्ण या ट्रॅफिकच्या दिरंगाईमुळे वेळेवर जर हॉस्पिटलमध्ये दाखल होत नाहीत म्हणून त्यांना प्राणाला गमावं लागलेलं आहे. मग याला जबाबदार कोण? यांच्यावरती खुनाचे गुन्हे नोंद व्हायला पाहिजे त्या प्रशासनावरती आणि या राज्यकर्त्यांवरती. याला जबाबदार कोण? जर आम्ही फक्त अर्धा तास बसलोय तर आमच्यावरती गुन्हे नोंद करता आमच्या सगळ्या तरुणांवर आणि शेतकऱ्यांवर, तर उद्या ह्या ह्या समस्या ज्या तुमच्यामुळे उद्भवलेल्या आहेत याला जबाबदार कोण? हा आमचा प्रशासनाला आणि राज्यकर्त्यांना प्रश्न आहे. जर उद्याच्या बलशाली भारताची मी मगाशी म्हणलं ही पिढीच सगळी खिळखिळी होणार असेल तर यांनी न्याय कोणाकडे मागायचा? हा अतिशय गंभीर प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. आम्ही आज ग्रामस्थ आमच्यावरती खटले, आमच्या काही सात आठ जण आणि पन्नास साठ जणांवरती खटले भरलेले आहेत असं कळतंय. <coughs> आम्हाला जामीन ज्या वेळेला जामिनाला जायचंय, आज आमच्या गावामध्ये सभा झाली, आज सणासुदीचा दिवस होता म्हणून सगळ्यांनी आज गाव बंद करून निषेध व्यक्त करायचं ठरवलं होतं, पण सण आहे म्हणून सगळेजण थांबलेत. आता हळदी कुंकवाच्या माध्यमातून सगळ्या महिला मंडळी त्या ठिकाणी आज संक्रांत एकत्र आल्या होत्या. महिला इतक्या संतप्त प्रतिक्रिया होत्या साहेब, महिलांनी असं ठरवले उद्या आम्ही सगळ्या महिला या ठिकाणी रस्त्यावर बसतो, कारण ही आमची रोजची अडचण आहे, उद्या आम्हाला अटक करणार का, सगळ्या महिलांवर पण गुन्हे नोंद करणार का? उद्या हा प्रश्न वाढत चाललाय. तुम्ही हा प्रश्न संवेदनशील मार्गाने हाताळण्याऐवजी जर आंदोलनकर्त्यांवर, शेतकऱ्यांवरती गुन्हे नोंद करत असतील तर याच्या निश्चितपणे वेगळ्या प्रतिक्रिया आज समाजामध्ये उमटलेल्या आहेत आणि याचा जाब उद्याच्या निमित्तानं तुम्हाला द्यावा लागणार आहे.